जरांगे पाटील ज्या ज्यावेळी आंदोलनाला सुरुवात करत असतात त्या त्यावेळी ते गळ्यामध्ये कवड्याची माळ धारण करतात आणि गळ्यामध्ये कवड्याची माळ घालूनच ते आंदोलनाला, उपोषणाला सुरुवात करत असतात. मराठा समाजासाठी त्यांनी जेवढी आंदोलनं केली त्या सगळ्या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांनी गळ्यामध्ये कवड्याच्या माळी घातल्यात. नेमकं गळ्यामध्ये जरांगे पाटील कवड्याची माळ का घालतात? सोशल मीडियावर आपण फोटो पाहतो की जरांगे पाटलांनी गळ्यामध्ये कवड्याची माळ घातली आणि आंदोलनाला सुरुवात केली. नेमकं या कवड्याच्या माळीचं रहस्य काय? जरांगे पाटील कवड्याची माळ का घालतात? कवड्याची माळ घातल्यावर नेमका फायदा काय होतो आणि जरांगे पाटलाला कवड्याच्या माळीचं काही सहकार्य आहे का? नेमकं आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये कवड्याच्या माळीचं महत्त्व काय आणि जरांगे पाटील ज्या ज्यावेळी उपोषण करतात सातत्याने त्यांनी जेवढी काही आंदोलनं केली असतील त्या सगळ्या आंदोलनामध्ये जरांगे पाटील कवड्याची माळ घालतात. नेमकं जरांगे पाटलाचं आणि कवड्याच्या माळीचं काय कनेक्शन आहे ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला विनंती आहे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कवड्याच्या माळीने काय होतं, यशस्वी मिळते, आर्थिक बाजू कमकुवत राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी लोकं आपल्यावर जादूटोणा करत असतात, ज्या लोकांना आपल्यावर करणी वगैरे असं काही करायचं असतं किंवा जे काळ्या जादूचे लोकं आपल्यावर ॲग्रेसिव्ह असतात तशा लोकांना थांबवण्यासाठी कवड्याची माळ अत्यंत उपयुक्त असते. कवड्याच्या माळीमुळे आपल्याला एक संरक्षण कवच मिळतं, त्याच्यामुळे आपल्याला कोणाची नजर लागत नाही, कोणाची नजर बाधा होत नाही. त्याच्यामुळे जरांगे पाटील हे कवड्याची माळ धारण करत असतात. आणि दुसरी अनेक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण एखादं कार्य करत असताना जर कार्य तडीस न्यायचं असेल तर कवड्याची माळ घातलीच पाहिजे. म्हणजे काय, कवड्याच्या माळीचे असंख्य असे फायदे आहेत आणि जरांगे पाटलाला माहीत असेल आणि म्हणूनच जरांगे पाटील हे प्रत्येक आंदोलनाला, प्रत्येक उपोषणाला कवड्याची माळ घालून जात असतात. आणि जरांगे पाटलांचे प्रत्येक फोटो पहा आंदोलनाचे, त्या त्यावेळी पहा सगळे फोटोमध्ये कवड्याची माळ जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, खानदानी मराठ्यांचा दागिना जर कोणता असेल तर कवड्याची माळ आहे. आणि जरांगे पाटील हे गरजवंत मराठ्यांचा लढा लढत आहेत आणि नक्कीच त्यांच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ शोभून दिसते.